कसं काय मंडळी, तुम्हाला पण एवढ्या रात्री पाहून असं वाटत असेल यांचं काय चाललंय एवढ्या रात्री. आपण फिरायला चाललो होतो. पोरांचा प्लॅन झाला होता जेजुरीला जायचा. निम्म्या रात्री निघलो होतो आपण एक वाजता. पोरांना म्हटलं घ्या पेट्रोल पंप घेऊ आपण टाक्या फुल करून. सगळ्यांनी घेतल्या टाक्या फुल करून. राहुल पण पेट्रोल पंपवाल्याला शिव्या देत होतं. पेट्रोल सोडलं की मध्येच स्टॉप करायचं आणि सोडायचं, स्टॉप करायचं आणि सोडायचं. त्याच्यामुळं आम्ही सगळे आठ जण होतो टोटल.
जय मल्हार.
पोरांना म्हटलं द्या आपल्या देवाच्या नावाने एकदा आवाज मोठ्याने. पोरांनी दिला. आपण काय मग निघलो सगळ्यांकडं. आपल्याकडं एपिक डिलेक्स गाड्या होत्या, फक्त राहुलचीच एक्स्ट्रीम होती. पहिल्या गाडीवर सुनील आणि विकास होता, दुसऱ्या गाडीवर राहुल आणि प्रवीण होता, तिसऱ्या गाडीवर अनिल आणि शिवाजी होता, चौथ्या गाडीवर प्रमोद आणि मी होतो. आपण काय एका गावामध्ये थोडं विश्रांती करायला थांबलो होतो. बसून बसून कंटाळा आलता. गावची यात्रा होती तिथं. पोरं म्हणत होते जायचं का, म्हटलं नाही नाही नाही, आपलं चला, आपलं जिकडं चाललंय तिकडं जायचं आहे आपल्याला, कुठे पण नाही जायचं. मग काय निघालो तिथून गावापासून. पण परत आपण एका जागी स्टॉप घेतला होता. पोरांना झोपा वगैरे लागल्या होत्या. हॉटेल दिसलो पण आपल्याला, म्हटलं चला चहा वगैरे पिऊ आपण मस्त. काकांना म्हटलं नऊ दहा कप भरा आम्हाला आणि चहा बनवा मस्त. काकांनी भरले कप, दिला आपल्याकडे चहा. झोपा लागल्या होत्या म्हणून पोरं पण तोंड धुत होते. मग काय चहा दिला काकांनी, बसलो पीत. अनिल पण कॉमेडी करीत राहिला होता आपल्यासोबत. प्रवीणला म्हटलं जर्किंग वगैरे आणलं की नाही? प्रवीण म्हटलं नाही आणलं, आमची स्टील बॉडी, आम्हाला नाही थंडी वाजत. अनिलची आणि सुनीलची चालू होते भांडण आपल्या चहाच्या कपावरून. मला एक्स्ट्रा कप देत नाही काय, आता टपरी विकत गेला असं म्हणत होता. म्हटलं नको घेऊ, आपल्याला जायचंय, चला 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 पुढं. निघलो तिथून पुढं. मग काय आपला झाला प्रवास परत सुरू. तिथून आपल्याला काय हवेने जायचं होतं थोडं पुढं, परत लेफ्ट मारायचा होता. शिवाजीनं अनिल विचारत होता पुढून कसं काय जायचं, त्यांना माहिती नव्हतं. शिवाजीला विचारलं जर्किंग का नाही आणलं? शिवाजी म्हटला अनिलने घातलं. अनिल म्हटला, शिवाजी बोलला मला काय झोप वगैरे लागेल. म्हटलं मी काय जर्किंग नाही घालत, घाल. शिवाजीला थंडी वाजत होती, पण अनिल म्हटला त्याला परत शेवटपर्यंत आपल्याला तसंच वाळवायचंय. परत एका जागी स्टॉप घेतला आपण थोडा वेळ. पोरं म्हटलं आपण थोडा व्यायाम करू, बॉडी आपली रिलॅक्स होईल. राहुलचं काय चाललं होतं काय माहिती, कुठं कुठं पळायचं काय माहिती, एकटा एकटाच. मग काय निघालो परत तिथून. रात्रीचे काय तीन बत्तीस झालते. प्रवीणनी काय आणलं काय माहिती कुठून, आग पेटवली. पहिल्यांदा मस्ती करत होते. मग काय मोठाच जाळ केला आणि बसले सगळे शेकत. पोरांना झोपायला आले होते. मग काय कोण कसं झोपतंय तर कोण कसं झोपतंय, सगळेजण तिथेच झोपले एक दीड तास. सकाळ होताच पोरांना दिलं उठून, म्हटलं चला नदीवर आंघोळी करायला जाऊ आपण. पोरं काय उठतच नव्हते. बाळा बाळा उठवले आणि घेतले नदीवर आंघोळ करायला बोलून. प्रमोद आणि मी पुढं आलतो. पोरांना म्हटलं या तुम्ही मागून, आम्ही जातो पुढं. प्रमोद म्हटलं मी घेतो गाडी फर्स्ट टाईम पहिली धुवून. फ्रेश वगैरे झालो. पोरं म्हणत होते थंडी वाजते आंघोळ नाही करणार. म्हटलं जा आंघोळ वगैरे करून या. पोरांनी घेतले आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन. प्रवीण म्हणत होता माझी स्टील बॉडी, आपल्याला काही थंडी बिंडी काय वाजत नाही. पाण्यात गेल्यावर त्याला कळलं कशी थंडी वाजती.
कोंबड्यासारखा मग नाचायला लागला भाऊ. प्रमोदचा आणि शिवाजीचं आवडलं तर सुनील आलता तिकडून, म्हणत नाच करते नाच करते, परत यावंच लागते. अनिल पण आला, डायरेक्ट म्हटला फ्युजच गेला उडून. मग काय सगळ्यांचं आवरलं होतं. राहुल पण प्रवीणला म्हणत होता जा आपली गाडी धुवून घे म्हटलं. प्रवीण म्हणत होता स्टील बॉडीला नको सांगू राव. एक लागला धुवायला, मग काय सगळेच लागले धुवायला गाडी. प्रवीणचं कधी पण जगा वेगळं चालत असते. त्याला म्हणलं अरे भिजशील, काय चालू होतं काय माहिती, त्याचं वेगळंच चालू होतं. कुत्रा आल्यावरती बसला त्याच्यासोबत मस्ती करत. अरे म्हटलं दे सोडून त्याला, दे सोडून. तो म्हणला नाही फोटो काढ फोटो काढ. त्याला म्हटलं घेतो दे बिचारायला सोडून. त्याचं काय जगा वेगळंच चालू असते कधी. सगळे फ्रेश वगैरे झाल्यावरती म्हटलं चला निघू आपण इथून. प्रमोदला म्हटलं चला आपण पहिलं जाऊ, मग हे येतील. मग काय मागून आले हळूहळू. खऱ्या नदी सोडली. म्हटलं चला आता डायरेक्ट मंदिरात गावामध्ये जाऊन मग जेवण वगैरे नाश्ता करू म्हटलं. सकाळी व्ह्यू असा दिसत होता का नादच नाही करायचा. म्हणलं अनिलला म्हणलं या हळू. थोड्याच वेळात जेजुरीच्या गावामध्ये पोहोचलो आपण. सगळ्यांचा प्लॅन चालू होता कोणत्या गडावरती जायचं कोणत्या नाही, कोणालाच माहिती नव्हतं फर्स्ट टाइम कुठं जायचं. मग काही शिवाजी म्हटला इकडे जा. गडाच्या पायथ्याशी पोचलो. मग काही नाश्ता वगैरे करायचा होता. गेलो हॉटेलमध्ये. सगळ्यांचे विचार घेऊन चालू होतं कोणाला काय खायचं को-, काय नाही, तसं ऑर्डर मारायला. म्हटलं घ्या काय सगळं, म्हटलं अनलिमिटेड आहे काही का म्हटलं. म्हटलं चालतंय द्या ऑर्डर मारून पुरी भाजी. कंटाळा आलेला बसू बसू काय ऑर्डर येईना सारखं म्हणत होतो पण काही येईना. प्रवीणला म्हटलं आता काय करायचं, हे भांडे जायचे काय घेऊन म्हटलं. फारच टाइम लागला. मग काय ऑर्डर आली पुरी भाजी, म्हटलं आता घेऊ खाऊन आपण. जेवण वगैरे झाले. मग काय म्हटलं चला आता गडावरती चढू. पोरं गेले ते पुढं, मी मागून होतो. बॅग वगैरे तिथेच हॉटेलमध्ये ठेव. फर्स्ट टाइम कडेपठार चढायचं राहतं जेजुरीला आल्यावरती. म्हटलं चला घेऊ गड. शिवाजी आणि राहुल थांबला होता. त्यांना म्हटलं नवस वगैरे करायचं काय, लेट झाले थांबले. कॅमेरा चालू केला की लपायचे. म्हटलं यावरती तुमच्याच्यान कधी नाही होणार म्हटलं. गडावरती चढताना राहुलला म्हटलं जेवणाची क्वालिटी कशी होती. जेवण नाश्ता केलता पण काय एवढं भंगार क्वालिटी होती का काही. बिल द्यायला गेलो पण तिथं पण शिव्या देऊन आलो हॉटेलवाल्याला. म्हटलं काय क्वालिटी वगैरे नाही तुमच्या हॉटेलला, म्हटलं बंद करा. गेला गड चढायला सुरुवात. म्हटलं चला घेऊ चढून फास्ट. सगळे होते सोबत, सगळे चढत होतो, पण काही एवढं नव्हतं. म्हटलं घेऊ चढून फास्ट लवकर. राहुल शिवाजीला म्हणत होता तू काय मानाव घे ना या वर्षी लग्नाचं म्हटलं. शिवाजी म्हणत होता घेऊ घेऊ भेटले कोणतरी घेऊ. राहुल शिवाजीला म्हणत होता नवस केला काय आम्हाला येऊन नाही देत, चाललंय फास्ट फास्ट. सुनीलने अनिल मागवता होता. त्याला म्हटलं गेलं का तुमच्या फिजा उडून. ते म्हटले गेले ना फिजा उडून. मग काय निम्मा गड चढून वरती आलतो आपण. प्रवीण मी सोबत होतो, बराच थकलो होतो वरती येऊन. हा इकडे दिसतो दुसऱ्या गडावरती जायचा रोड होता. हा आपण चाललो होतो पुढे. शिवाजी पार्क पुढे गेलता. म्हटलं त्यांनी नवस वगैरे केला काय, ऐकायचं नावच नव्हतं घेत म्हटलं. राहुल पण आलता मोबाईलमध्ये काय करत काय माहिती. आम्हाला पहिल्यांदा दिलं पॉकेटमध्ये ठेवून त्याने. त्याला म्हटलं तुझा मित्र वरती गेला आणि तू फार शेवट लास्टला राहिला. म्हटलं माझा नाही काय नवस म्हटलं, मी हळूहळू चाललो. गडावरती पोचतो पाटी वगैरे लागते कमान. मग काय म्हटलं एंट्री मारू, जरा बरं वाटलं होतं.
थोडं पुढं आल्यावरती अजून एक कमान लागते, घंटा वगैरे होता तिला. पोरं थांबले होते, आमची वाट पाहत होतं कधी येतात. मी, राहुल आणि प्रवीण शेवट होतो. अनिल आणि ते पण आमची वाट पाहत होतो. प्रवीणला म्हटलं गेला काय तुझ्या फिजा उडून म्हटलं. मंदिरापाशी पोचता सगळ्यांनी भंडारा वगैरे घेतला. भंडारा घेतल्यावरती निघालो. मंदिरामध्ये एंट्रीस मारताना एवढी गर्दी होती का प्रमाणाच्या बाहेर. पोरांना म्हटलं चला आपण दर्शन वगैरे घेऊ. पोरं म्हटले फारच गर्दी नको. ते म्हटले दोन दिवस लागतील आपल्याला घरी जायला, नाही तर मग म्हटलं जाऊ दे मग आपण बाहेरूनच दर्शन घेऊन निघू आपल्या. म्हटलं आता काय बाहेरूनच दर्शन घ्यायचं. मग काय नंदी वगैरे दर्शन घेतलं. म्हटलं तळी भरायची होती, मग काय सगळे बसवले खाली. म्हटलं घ्या भरून तळी चला. पोरांचं तळी भरायचं काम चालू होतं. पोरं मला म्हणत चांगला शूट घे म्हटलं आपला. सगळे कपाळाला भंडारा लावित होते. कोणचं काय चालू होतं, शिवाजीच पार नको नको केलं ते भंडारा लावून त्याला. त्याला म्हणत होते सगळे हो द्या या वर्षी हो द्या. पोरांना सगळ्यांना त्याची अपेक्षा लग्नाची. प्रवीणला पण तेच म्हणत होते या वर्षी हो द्या. म्हणलं सगळ्यांचे तोंड दाखव मग क्वालिटी एक नंबर आहे ती पहा म्हटलं. पण राहुलने पाहिलं मला लावलेलं नाही भंडारा, त्याने दिलाच अख्ख्या तोंडाला चोळ, डोळ्यात ते घातलं. म्हटलं काहीच दिसत नाही फार. डोळ्यात गेल्या मोका राग झाली म्हटलं भंडारा. पोरांना म्हटलं आता काही दिसत नाही. खोबरं होतं त्याचे कुटके वगैरे केले, परत घेतली तळी भरायला. मग मी पण राहुलला म्हटलं माझं स्लो मोशन घे, भंडारा टाकताना लय भारी निघाल व्हिडिओ. दर्शन वगैरे घेतलं बाहेरून. मग काय पोरांना म्हटलं आपण एक फोटो काढू ग्रुपचा. फोटो घेतला काढ. म्हटलं आता आपल्याला ह्या गाडावरून जायचं आहे दुसऱ्या गाडावर. म्हटलं द्या शेवटचा एकदा आवाज देवाच्या नावाने. मग काय दिला पोराने आवाज. एका चाबूक मारत होते. आपल्याला काही एवढं माहिती नव्हतं काय विषय असतो म्हणून आपण पण एवढं लक्ष नव्हतं दिलं. तेवढं झाल्यावरती मंदिरात दुसऱ्या साईडने आलो. पोरं म्हटले घोड्याचं उड्डाण पाहायला जाऊ. म्हटलं चला येऊ पाहून. मग काय पाहायला असे खडे टोचत होते का प्रमाणे बाहेर. पोरांना नको नको आलती पण चालत होते तरी आपल्याला काय एवढे माहिती नव्हती, त्याच्यामुळे मी पण नाही काही एवढं म्हणत. इथं घोड्याचे ठसे होते, इथं म्हणतात घोडे उडी मारत होता खाली. आपल्याला पण काही एवढं माहिती नाही, त्याच्यामुळे पण आपण नाही काही एवढं सांगू शकत. पाया वगैरे पडलं. म्हटलं चला आता इथून निघू. राहुलचं चालू होतं भंडारा गोळा करायचं काम. म्हटलं कर गोळा. पोरांनी पॅराशूट मध्ये राईड पाहिली. पोरं म्हटले चला आपण जाऊ राईड मारायला. म्हटलं आपल्याकडे टाइम नाही, चला निघा घरी. तिथून निघलो मंदिरापासून. मग काय दुसऱ्या गाडावर जायचं होतं आपल्याला. म्हटलं चला निघू. फारच ऊन झालता, फार चटक्या लागायची. थोडंसं पुढं आल्यावरती ताण लागली होती, पाण्याची बॉटल घ्यायची होती. पाण्याची बॉटल घेतली पण तो म्हटला चाळीस रुपयाला आहे. म्हटलं काय आता तुम्ही लुटायलाच बसले. म्हटलं सुट्टे नव्हते त्याच्याकडे पैसे. तो म्हटला गुल्फी घे. म्हटलं नको गुल्फी. शिवाजीनं काय नवस केलता, अरे सगळ्यात आधी तोच खाली आलता. चढताना पण फर्स्ट गेलता, उतरताना पण फर्स्ट आलता. म्हटलं काय भावांनो नवस पूर्णच करायचा विचार धरला. मग खाली उतरल्यावरती सगळे पोरं बॅग वगैरे घेतल्या. मग हॉटेलमधून म्हटलं चला आता जायचं होतं आपल्याला दुसऱ्या गाडावरती. मग काय निघालो, घेतल्या गाड्या बिड्या काढून. म्हटलं चला आता. मग निघालो सगळेच तिथून. म्हटलं चला आता निघू दुसऱ्या गाडावरती जायला.
मग काय घेतलं सगळ्यांना सोबत, निघालो सोबत सगळे. पोरांना विचारत होतो कसली मजा आली त्या गाड्यावर, म्हटलं फारच मजा आली. म्हटलं काय आता काय बोलायचं म्हटलं. पोरं म्हणत होते काय कधी ट्रिपला आलो नाही आणि कधी मज्जा झाली नाही. म्हटलं फारच मज्जा झाली. मग आपल्याला दुसऱ्या गाड्यावरती जायचं होतं. मग काय त्या गावामध्ये पोहोचलो. आलो तर पुढं पाहतो काम चालू होतं. म्हटलं आता रोड कोणत्या बाजूने, म्हटलं तिकडून जाऊ. आता थोडं पुढं आल्यावर इकडल्या साईडने रोड दिलता काढून. दर्शन वगैरे घेतलं इथे. मग काय गेलो पुढं, मग केली गड चढायला सुरुवात. मग काय चाललो पुढं, बाकीचे पोरं पुढे गेलते, मीच मागं होतो. म्हटलं चला फास्ट फास्ट. विकास भेटलेला, मग चाललो त्याच्यासोबत. म्हटलं चला आपण मंदिराच्या पायथ्याशी येऊन बसलो. थकलो होतो. मग शिवाजीचं काय चालू होतं काय माहिती, एकटे एक पोरांना म्हटलं आपण फोटो काढू. मग बसलो होतो एकत्र. शिवाजी कुठं होता काय माहिती, राहुल म्हणत होता त्याला, तर तिकडं साईडला होता. म्हटलं काय नवस केला भाऊ आपल्या याच्यात नाही येणार. थोड्या वेळ विश्रांती घेता घेता पोरांना झोपा लागल्या. म्हटलं झोपा थोड्या वेळ. परत सगळे गेले ते झोपून. रात्रभर गाडी चालवली होती, डोळे फार असे नको नको करत होते सगळ्यांचे. म्हटलं राहुल आणि विकास बसला होता कॉलवरती बोलत. मग काय माहिती कोणच्या सोबत बोलत होते. पोरांना दिलं उठून. म्हटलं चला आता जाऊ आपण दर्शन वगैरे घेऊन येऊ. म्हटलं मुख्य दरवाजामध्ये पोचलो. पोचताच आतमध्ये पाहतो लय गर्दी होती. मग काय तसंच हळूहळू आलो सगळे वरती. दरवाजामधून वरती आलो असं दिसत होतं चांगलं मस्त. मंदिराचा परिसर पण असं मस्त दिसत होता. इथून तेल घेतलं, म्हटलं आता दिव्यामध्ये जाऊन ओतून देऊ. इकडे येऊन मी पण दिलं ओतून. मी शेवट राहिलो होतो. म्हटलं आता पोरांना शोधायला जाऊ, कुठे गेले काय माहिती. म्हटलं चला शोधून घेऊ. मंदिरामध्ये एवढी गर्दी होती का प्रमाणाच्या बाहेर. म्हटलं आता पोरांना कुठे शोधायचं काय माहिती. इथे आल्यावरती परत मग सारखं ते काका पण चाबूक मारत होते. ते मुलं बसले होते खाली. आपल्याला काही एवढं माहिती नाही, त्याच्यामुळे आपण पण काय सांगू शकत. परत इकडे आल्यावर ट्रेनला म्हटलं स्लो मोशन काढ माझा. मग त्याने काढलं पण. राहुलकडे दिला मोबाईल, त्याला म्हटलं काढ एक रील्स आपण काढू. म्हटलं देऊ पोस्ट करून इंस्टाला, ती पण एक दिवस येऊन जायला आपले रील्स. प्रवीण म्हणत होता माझा स्लो मोशन घे. म्हटलं घेऊ. व्हिडिओ पाहिल्यावरती तो पण म्हटला नाद आली, मला सेंड करून ठेव बरं का. म्हटलं करू. सगळ्यांना चालू होतं भंडाऱ्याच्या डोक्यात टाक, त्याच्या डोक्यात टाक, सगळ्यांचं राजे भरून टाकले होते पूर्ण. आपल्याला पण निघायचं होतं. पोरांना म्हटलं दर्शन वगैरे घ्यायचं. ते म्हटलं मोकार लांब लाईन आहे नको. म्हटलं उशीर होईल आपल्याला. मला काही एवढं माहित नव्हतं. अनिल म्हणत होता तसं करायचं. मी म्हटलं चल करू. मी पण एकदा रील्स पाहिली होती, मला पण काही एवढं माहिती नाही, त्याच्यामुळे मी पण नाही काही सांगू शकत. झालं म्हणून दर्शन घ्यायचं, पण गर्दी पाहून परत कॅन्सल केलं. म्हटलं फारच लांब लाईन आहे, म्हटलं नको. एवढं भंडाऱ्यानं रंगले होते का भरले होते फार प्रमाणाच्या बाहेर, काही कोण ओळखू सुद्धा येत नव्हता. अनिलचं काय चाललं होतं काय माहित. त्याला म्हटलं आपण एखादा व्हिडिओ वगैरे स्लो मोशन मध्ये एक व्हिडिओ काढला होता. पोराला म्हटलं पाय इकडं, कोणी पाहिनच. मी पुढे आलतो पण पोरं मागं थांबले. म्हटलं कशाला थांबलेत पावा. पोरांना ताना आल्या होत्या. पोरांनी पाण्याच्या बॉटल घेतल्या होत्या. म्हटलं पाणी पिऊ एकदा. पाणी वगैरे पिलं. म्हटलं चला आता खाली उतरू. प्रमोद, राहुल आणि शिवाजी पुढे गेलते. शेवट आम्ही चौघ जण उरलो होतो. आम्ही आलतो मागून हळूहळू. म्हटलं चल. आपले राजेंचा स्टॅच्यू वगैरे मस्त बनवलेला होता. इथं पार्क वगैरे गार्डन मस्त दिसत होतं. शिवाजी काय ऐकायचं नावच घेत नव्हता. त्याला म्हटलं होईल नवस पूर्ण.
सगळ्यात फर्स्ट टाइम खाली उतरला होता. तर थोडं खाली आल्यावरती बानुबाईचं मंदिर होतं. म्हटलं मंदिरामध्ये जाऊन दर्शन वगैरे घेऊ. म्हटलं बाळूमामाची मेंढरा वगैरे पाहून येऊ. मंदिरात जाऊन दर्शन वगैरे घेऊन आलतो. अनिल म्हटला मी पण आलो दर्शन घेऊन. मग काय निघालो सगळे सोबत. सगळे म्हटलं आपण प्रसाद वगैरे घेऊ. मी घेतला होता तिकडे वरतीच. म्हटलं प्रसाद वगैरे घेतला. म्हटलं चला आता निघू. अनिल, सुनील आणि शिवाजी मागं होता. ते म्हटलं आम्हाला शॉपिंग करायची. म्हटलं या करू. मग काय ते थोडं लेट झालं. इथे आपण गाड्या पार्किंग केलं. शिवाजीला म्हटलं झालं का नवस पूर्ण तुझं? त्यांच्यात कोणती पनवती लागली काय माहिती, गाडी चालू आहे ना. प्रवीण मागून गाडी लोटीत होता पण काय चालूच ना. अनिल चालू करीत होता पण तरी नाही झालं. आम्ही इकडे गाडी चालू करत होतो आणि शिवाजीच काय चाललं होतं. प्रवीण पण टाकीत झाकण काढून किका मारत होता. विकास म्हणत होता ओव्हर हीट झाली म्हणून ते त्याच्यामुळे नाही गाडी चालवणार, नका त्रास देऊ गाडीला म्हटलं. तिथे एक आजी ओरडत राहिली. म्हटलं माझ्या घरापाशी काय, म्हटलं जा पुढं. मग पुढं आल्यावरती विकासने दोन बॉटल आणले होते पाण्याचे थंड पाणी ओतलं गाडीवर. मग काय झाले चालू. प्रमोदला म्हटलं पाय इकडं. प्रमोदला म्हणत ती गाडी चालवायला, तर म्हटलं नको मीच चालवतो. म्हटलं चालव. मग काय तर म्हटला माझ्यापेक्षा तू हेवी ड्रायव्हर आहे. म्हटलं नको चालू. मग निघलो जेजुरीच्या गावातून. गाव सोडलं. म्हटलं चला आता पुढं नाश्ता वगैरे करू. रस्त्यामध्ये थांबलो, घेतली मिसळ. अनलिमिटेड होती, किती खा. मग काय घेतली. पोरांना म्हटलं घ्या खा. झोप लागली होती म्हणून प्रमोदला म्हटलं आपण एक टाइमपास रील्स काढू.
साडी गुलाबी शोभली तुला, होता कमरला चांदीचा छल्ला, मी बी खुनवून सिग्नल दिला, फोटो काढून पाठव मला. नजरेला नजर भिडली ग, न त्यात बरी एक बाई चिडली ग. नजरेला नजर भिडली ग, त्यात बरी एक बाई चिडली ग. नात्यानं निघली मावशी ग, तुझी मावशी ग. तू लय भारी दिसत होतीस त्या दिवशी ग.
मग आपल्या गावच्या जवळ आल्यावर आपण थांबलो. म्हटलं थंड वगैरे पिऊ. पोरांना म्हटलं घ्या थोडी विश्रांती. म्हटलं थंड बिंड घेऊ. पोरांना म्हटलं काय काय घ्यायचं सांगा लवकर. जेवण केल्यावरती काय आपण नॉनस्टॉप आलतोय, इथून तिथं कुठेच थांबलो नव्हतं. म्हटलं एक फंटाची बॉटल घेतली आणि ताक घेतलं. म्हटलं प्या आता. काय बसलो होतं थंड बिंड पित. मग काय सगळ्यांनी पिलं. दहा किलोमीटर राहिलं होतं आपलं घर. म्हटलं काय जाऊ सावकाश आपण पण घरी. आता फंटाय संपत नव्हतं पण बळच पित होतं. म्हटलं प्या. आणि लहान सुनील म्हणत होता यात्रेला जायचंय. सुनील म्हणत होता इथं झोपा झाल्या नाही, मी झोपणार पॅक, मी काय यात्रेला येणार नाही. थंड बिंड पिऊन झालं. म्हटलं चला आता घरी. मग काय घरी निघालो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करून जा. मग काय इथेच आपला ब्लॉग संपतोय. Bye bye.